जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण 12 जिल्हा परिषदांमध्ये सध्या जोरदार धुमाळी चालू आहे आणि त्यातली सिंधुदुर्ग ही आपली एक जिल्हा परिषद आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती असं एकंदर आकडेवारी आहे. सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असतील, या दोघांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आणि सोबत आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, या आमच्या कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणेसाहेब, दीपकभाई केसरकर आणि आम्ही सगळ्या मंडळींनी महायुती करण्याचा निर्णय घेतला आणि साधारणतः 31 आणि 19 असं जागा वाटप झालं, 37 आणि 63 अशा पंचायत समिती जागा वाटप झालं आणि सुखनपणे युतीचा कारभार सगळा सुरू आहे. निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे मला, ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याची जिल्हा परिषद ही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जिल्हा परिषदेचा सदस्य कधी बिनविरोध निवडून आलेला नव्हता. पण तुम्हाला कमाल वाटेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीचं काम इतकं चांगलं आहे, महायुतीचं कार्यकर्त्यांचा संच, संघटना इतकी चांगली आहे दोन्ही पक्षांची, त्यामुळे आज आपण जिल्हा परिषद तब्बल 8 म्हणजे भारतीय जनता पार्टीचे 7 आणि सेनेचा 1 असे 8 जिल्हा परिषद सदस्य आपण बिनविरोध निवडून आणले. म्हणजे लोकांनी बिनविरोध दिले, समोर विरोधी उमेदवारच उरला नाही. आणि त्याचबरोबर दुसरी मोठी संख्या आहे ती आपण 17 म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या 16 पंचायत समिती आणि सेनेची 1 पंचायत समिती अशा 17 पंचायत समिती आपण बिनविरोध या ठिकाणी जाहीर झाले. म्हणजे 175 150 टोटल जागा आहेत, 50 ZP आणि 50, त्यातल्या साधारणतः 25% म्हणजे 25 जागा आपण बिनविरोध आणल्या. आणि मला वाटतं केवळ सिंधुदुर्गातलाच विक्रम नाही तर तो महाराष्ट्र स्तरावर पण बघितला तर आजपर्यंत इतक्या मोठ्या संख्येने जिल्हा परिषद पंचायत समिती कधी बिनविरोध झालेल्या आपल्याला आढळल्या नाही. हे सगळं सांगण्याचा उद्देश असा आहे की संपूर्ण देशभर, संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या पद्धतीचं युतीच्या सरकारचं काम आहे, NDA सरकारचं काम आहे, ते लोकांना आज भावलेलं आहे. आणि लोकांना एकच लक्षात आलं की 14 पासून जो विकासाचा रथ सुरू झाला आहे, विकासाची गंगा चालू झालेली आहे, तर त्यामध्ये अखंड आहे, ती अविरत आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील जिथे जिथे जी जी सरकार आहेत ती सगळी सरकारं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात. या जिल्ह्याला, या देशाला, या राज्याला विकासाप्रत नेण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालचंच युती किंवा आघाडीची काय असेल म्हणजे NDA आघाडी वगैरे तेच करू शकतात. त्यामुळे सामान्य लोकांचा विश्वास वाढला आहे आणि म्हणूनच अशा बिनविरोध सारख्या घटना घडत आहेत. मला विश्वास आहे की निवडणूक 2 दिवस पुढे गेली आहे आणि ही निवडणुकीचा निकाल मराठी आईच्या यात्रे दिवशीच नेमका आहे आणि त्या दिवशी अत्यंत चांगल्या पद्धतीचं निकाल या युतीच्या माध्यमातून सन्मान्य राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जनतेला देणार आहोत. 100% जवळपास या सगळ्या युतीच्या जागा निवडून येतील, यामध्ये मला कुठल्याही प्रकारचा संदेह वाटत नाही. आज मी सकाळी दोडामार्गमधल्या आमच्या 2 जिल्हा परिषद असतील, 3-4 पंचायत समिती असतील, या मांगेलीच्या एका टोकापासून आम्ही सुरुवात केली. आणि आज आपण मालवण तालुक्याबद्दल बोलायचं म्हटलं तर मालवण तालुक्यातली वराड असेल, सुकळवाड असेल, देवबाग असेल, या सगळ्या पंचायत समित्यांना भेट देत तिथल्या प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करत आज इथे मसुऱ्यापर्यंत आलो आहे. त्यामुळे इथलंही वातावरण अत्यंत चांगलं आहे आणि ते केवळ भारतीय जनता पार्टी लढत असलेल्या 6 जागांसाठी, 6मधली एक बिनविरोध पण झालेली आहे, 5 जागा असतील आणि 6वी जिल्हा परिषद असेल, तर इतक्यापुरतं मर्यादित नाही. तर जसं आमचे मित्र धोंडी म्हणाले तसं इथल्या 6 जिल्हा परिषद आणि 12 नगर पंचायत समित्या आहेत, ज्या आता खऱ्या अर्थाने लढाईमध्ये 11 आहेत. तर या सगळ्यामध्ये आपण विजय मिळवणार आहोत आणि 100% यश मालवण कुडाळ विधानसभेमध्ये आपल्याला मिळणार आहेत, कुठलाही संदेह नाही. त्यामुळे <clears throat> खरं तर लोकांना धन्यवाद दिले पाहिजेत. अनेक लोक भारतीय जनता पार्टीच्या या युतीच्या पाठीमागे आहेत, युतीच्या समर्थनार्थ आहेत आणि या सगळ्यातूनच बरेच दिवस, अनेक वर्ष जे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक मातब्बर असं राजकीय घराणं म्हटलं जातं ते प्रभुगावकरांचं घराणं. म्हणजे मंत्री साहेब बापूसाहेबां प्रभुगावकरांपासून आम्ही या घराण्याशी संबंधित आहोत किंवा ऐकून आहोत. या सगळ्या जिल्ह्याला त्यांनी दिलेलं राजकीय बळ किंवा राजकीय प्रतिष्ठेचं एक घराणं म्हणून आपण ओळखतो. आणि तिथल्या संग्रामशी असेल किंवा समीर यांच्याशी पण आमचे ऋणानुबंध चांगले आहेत. समीरजींनी एक चांगला निर्णय घेतला, भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय होऊन भारतीय जनता पार्टीचं काम जोमाने या केवळ मतदारसंघामध्ये नाही, या गावात नव्हे तर या संपूर्ण तालुक्यामध्ये किंवा या विधानसभेमध्ये करावं अशा हेतूने त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्याला अभिवचन देतो की तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे तो विश्वास कधी तुटणार नाही, त्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही. आणि तुम्हाला भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पारख असलेला पक्ष आहे, त्यामुळे ज्या कार्यकर्त्याची जी पात्रता आहे, जी योग्यता आहे, त्या त्या ठिकाणी त्याला काम करण्याची संधी दिली जाते, हे आपण बघितलंच आहे. आणि त्याचप्रमाणे संग्रामजींना सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये माझे जे काही हे जुने जाणते कार्यकर्ते आहेत त्यांच्या सोबतीने काम करण्याची संधी मिळेल. त्यांना ज्या ज्या हां संग्रामजी, तोंडात संग्रामजी येतं, त्यामुळे तोही विषय लवकरच होईल अशी आशा व्यक्त करायला काय हरकत नाही. तर समीरजींना चांगलं काम करण्याची संधी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमचे नेते मंडळीच्या माध्यमातून आपण देण्यात येईल. जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, चांगले धडाडीचे उमेदवार आपल्याला लाभलेले आहेत, त्या कांबळे मॅडम असतील, हे असतील.
तर आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीचं मतदान दिलं पाहिजे. मतदानाच्या ह्याच्यामध्ये दोन गोष्टी केल्या पाहिजेत की पहिली गोष्ट असं आहे की जास्तीत जास्त मतदान होईल याकडे आपला कल दिला पाहिजे आणि मग ते जास्तीत जास्त मधलं आपल्या उमेदवारांना जास्तीत जास्त पडेल जास्त हा एक प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी साधारणतः एक जे काय आपल्या कामाच्या पद्धती आहेत त्याप्रमाणे आपण केलं पाहिजे. मतदार याद्या प्रत्येक, आता सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत म्हणून याच भाषणामध्ये सांगून टाकतो की जे आपले प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या त्या गावची त्या त्या बूथची यादी एकदा चार चौघांमध्ये आपल्या त्या प्रमुख कार्यकर्त्यांसोबत वाचली पाहिजे. त्यामधील वाडी वाईज असेल अशी काही कुटुंब एकत्र केली पाहिजेत. त्या 5-6 कुटुंबातली जी काही 20, 25, 50 माणसं आहेत त्याची जबाबदारी एका कार्यकर्त्याकडे दिली पाहिजे आणि हे सगळे लिखित स्वरूपात असलं पाहिजे. असं केल्यानंतर आजपासून त्या सगळ्यांना संपर्क करण्याची, त्यांच्यापर्यंत पत्रकं पोहोचवण्याची, त्यांच्यापर्यंत आणि काही साहित्य लागलं तर पोहोचवण्याची आणि त्यांना मतदार केंद्रापर्यंत आणायची जबाबदारी त्या एका कार्यकर्त्याकडे राहील. अशी कार्यकर्त्यांची विभागणी आपण केली पाहिजे. हे एक मोठं काम या 1-2 दिवसामध्ये आपण पार पाडलं तर मला वाटतं निवडणुकीचा आपला एकूण मतदानाचा टक्का चांगला राहील आणि त्यामधला आम्हाला आपल्या युतीला मिळणारा टक्का चांगला राहील. भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या उमेदवारांना घेऊन आपण ज्यावेळी जातो त्यावेळी आपल्याकडे असा प्रश्न उरत नाही की नेमकं लोकांना आपण सांगायचं काय, आपल्याकडे काहीच केलेलं नाही. अशा प्रकारची स्थिती भारतीय जनता पार्टी किंवा या महायुतीमध्ये नाही. केंद्र सरकारच्या माध्यमातून हजारो योजना आपण घराघरापर्यंत पोहोचवल्या आहेत. प्रत्येक व्यक्तीला लाभ मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न आहे. शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेती असेल, अशा अनेक विषयामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला नुसतं जाऊन आपला सन्मानच होईल. ज्या मतदाराकडे आपण जाऊन मत मागतो तिथे आपल्याकडे इतके पॉझिटिव्ह विषय आहेत की तिथे आपला सन्मानच होईल. फक्त आपल्याला हे सगळं त्या त्या घरापर्यंत जाऊन आदराने सन्मानाने त्याला हे सगळं सांगणं आणि ते मत कोणाला द्यायचं आहे या सगळ्याचं विस्तृत जो काय थोडं त्यांच्याशी संवाद असतो तो करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आपण सगळी मंडळी यामध्ये कराल. आमचे मित्र धोंडी खूप यासाठी आणि त्यांचे सगळेच सहकारी यासाठी खूप रात्रंदिवस मेहनत घेत आहेत आणि या सगळ्या याचं <clears throat> चांगलं यश आपल्याला मिळेल यामध्ये कुठलाही संदेह वाटत नाही. आणि त्यांनी जसं म्हटलं की या विधानसभेमध्ये चांगल्या मताधिक्याने या जिल्हा परिषद सदस्या आणि पंचायत सदस्य निवडून येतील, तर त्यांनी जो आशावाद व्यक्त केला आहे त्याला मी माझ्या शुभेच्छा देतो. इथले काम करणाऱ्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आपण 9 तारीखला समोरच असणार आहोत सगळे आंगणेवाडीच्या इथे, तिथे इथे मोठा जल्लोष साजरा करायला आपण या ठिकाणी मोठ्या नेते मंडळी सगळे येऊ अशा विश्वास आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.